नमस्कार मंडळी, यावर्षी गणपती लवकर येतात आहे आणि सगळेजण आतुरतेने वाट बघतात आहे आणि आतापासूनच गणपती बाप्पाच्या तयारीसाठी गणेश भक्तांची धावपळ मार्केटमध्ये चालू आहे. प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या घरचा गणपती कोंड सुंदर असला पाहिजे, म्हणून कित्येक लोकांनी गणपती बाप्पा येण्याच्या आधीच स्वप्न बघून ठेवलेले असतात की तो कोणत्या वाहनावर असला पाहिजे, त्याचा फेटा कोणता असला पाहिजे, धोती शाल कोणत्या रंगाची असली पाहिजे, डायमंड वर्क कसा असला पाहिजे. ही सगळी स्वप्न सत्यात उतरण्यासाठी मी आली आहे लालबागमध्ये इथे प्रसिद्ध मूर्तिकार अनंत बंगाल यांच्या कारखान्यामध्ये. हा कारखाना चिंचपोकळी स्टेशनवरून बाहेर आल्यावर तुम्हाला ब्रिज लागेल. ब्रिजवरून खाली उतरल्यावर तुम्ही सरळ पुढे गेल्यावरती गणेश टॉकीज दिसेल. तिथून तुम्ही एकदम सरळ गेल्यावरती श्री गणेश आर्ट हा कारखाना तुम्हाला दिसेल. इथेच तुमच्या आवडीनुसार गणपती बाप्पांचा डायमंड वर्क व वेशभूषा केली जाते. बुकिंगची सुरुवात सुरू पण झाली आहे. ऑलमोस्ट अर्धे गणपती बुक पण झाले आहे. तुम्ही पण लवकर श्री गणेश आर्ट या कारखान्यात जाऊन तुमच्या आवडती गणपती बाप्पाची मूर्ती बुक करा. आणि श्री गणेश आर्ट या कारखान्याचा ॲड्रेस आणि मोबाईल नंबर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेला आहे. तुम्ही नक्की बघा, नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्लॉगमध्ये नक्की.